आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे डाळ. डाळ इथे आहे दोन कलरची, मुगाची डाळ आहे आणि मसूरची आहे. अर्धी वाटी मुगाची आहे, अर्धी वाटी मसूरची आहे, म्हणजे एक वाटी डाळ आहे इथे. इथे कुकरमध्ये डाळ टाकायची, 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवायचे डाळीला. इथे 2 पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे, तर आपण कुकरला लावायची डाळीला. पाणी ठेवायचं, अर्धा ग्लास पाणी ठेवलेलं आहे. 4 मिरच्या आहेत हिरव्या कट केलेल्या आहेत, एक टोमॅटो आहे, एक कांदा आहे. आता कुकरला 2 ते 3 सिट्ट्या काढून घ्यायच्या. हे डाळीला बघा 2 ते 3 सिट्ट्या केलेल्या आहेत. डाळ छान अशी शिजलेली आहे. इथे 1 चमचा तेल घेतलेला आहे. लसणीच्या पांगल्या आहेत 10-12, छान अशी तरतरली पाहिजे लसूण. 2 लाल मिरच्या आहेत, अर्धी चमचा मोहरी आहे, अर्धी चमचा जिरं. इथे कढीपत्ता टाकायचा, मूठभर हिंग टाकायचं, हल्दी पावडर अर्धी चमचा, कश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा. इथे आपण बॉईल केलेली डाळ टाकून घ्यायची. इथे चवीनुसार मीठ टाकायचा. एक 2 मिनिटं गॅसवर उकळी आणून द्यायची. इथे बघा 10 मिनिटं झालेली आहेत आणि छान अशी डाळ शिजलेली आहे. तर आपण आहे ना वर कोथिंबीर टाकून घ्यायची, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आणि बघा डाळ इथे झालेली आहे, एक नंबर टेस्ट आहे. भाताबरोबर खा, भाकरी बरोबर खा. मुगाची डाळ आणि मसूरची डाळ झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.